जनसेवक तुषार भाऊ सोळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळ मीडिया पार्टनर भूषण कापडने प्रस्तुत नाशिक होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यात नाच धमाल मनोरंजन तसेच खेळ पैठणीचा स्नेहभूषण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते

प्रभागातील विविध क्षेत्रातील लोकांनी मला ज्या शुभेच्छा दिल्यात ज्येष्ठ लोक असो महिला मंडळ असो आणि आम्ही जो महिलांसाठी एक विरुंगळा खेळ होम मिनिस्टरचा जो ठेवलेला आहे त्यात उत्तुंग प्रतिसाद मिळालेला आहे आणि असा शुभ आशीर्वाद भविष्यात आमच्या सोळंकेत आपल्याला या जनतेचा कौल आणि आशीर्वाद मिळेल याची आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संबोधतो यानंतर उत्तेजनार्थ महिलांना आकर्षक पैठणी साड्या प्रशस्ती पत्राने गौरवण्यात आले दरम्यान उपस्थित सर्वांनीच तुषार सोळंके यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या जागर महाराष्ट्र न्यूज साठी अविनाश शिरसाट